एवढी गर्दी असते, आत बायका एकमेकांना जवळजवळ चिकटून उभे असतात. अशा वेळेस तुम्ही पूर्ण लोकल क्लोज केली तर सफोकेशन होणार.
Non A C trains, A C trains बंद होनी चाहिए because उसके वजह से जो नॉन एसी वाले लोग हैं ना, उनको लेट हो जाता है और एसी उतना बेनिफिशियल भी नहीं है एंड वो लोग उतना अफोर्ड भी नहीं कर सकते।
की आपल्या लोकांना अजून शिस्त लागायला थोडा वेळ लागेल. जर त्यांनी शिस्त लावून घेतली, मेट्रोमध्ये पण दरवाजे बंद होतात, पण लोक शिस्तबद्ध रीतीने चढतात. लोकलला ती शिस्त लागायला थोडा वेळ लागेल.
का तुम्ही नॉर्मल रेटने देणार तर तुम्ही आत्ता जे ए सीने प्रवास करताय त्यांच्यावर अन्याय नाही का करणार? कारण आम्ही हजारो रुपये देऊन ए सीने ट्रॅव्हल करतोय.
ट्रेन्स पे ज़्यादा फोकस करना चाहिए rather than building huge huge bridges या फिर वो, because what we do is bridges बना के हम सिर्फ uh, उनकी हेल्प करें जिनके पास कार्स है। जो लग्जरी कार एक लग्जरी बन चुकी है, we need to understand that right now, और वो लग्जरी अफोर्ड कर सकते हैं, बस उनके लिए हो रहा है वो।
मुलुंड ते सी एस टी रोज प्रवास करते. आता मी ए सी लोकलने येते, पण जर ह्या लोकल साध्या लोकल ती लोक जर क्लोज्ड बनवणार असतील तर त्याला व्हेंटिलेशन राहणारच नाही. एवढी गर्दी असते, आत बायका एकमेकांना जवळजवळ चिकटून उभे असतात. अशा वेळेस तुम्ही पूर्ण लोकल क्लोज केली तर सफोकेशन होणार. सगळ्या ए सी केल्या तर सगळ्यांना ए सीचा भाडं परवडणार आहे का?
दरवाजे बंद करणं तसं एका दृष्टीने योग्य आहे, एवढंच की आपल्या लोकांना अजून शिस्त लागायला थोडा वेळ लागेल. जर त्यांनी शिस्त लावून घेतली, मेट्रोमध्ये पण दरवाजे बंद होतात, पण लोक शिस्तबद्ध रीतीने चढतात. लोकलला ती शिस्त लागायला थोडा वेळ लागेल आणि जर लोकांनी ते ॲक्सेप्ट केलं तर ते काही कालांतराने अतिशय योग्य ठरणार आहे. हो, नो डाऊट की या बाबतीत त्यांनी रेल रेल्वेच्या रेल्वेचे डबे डबे नाही, रेल्वेच्या फेऱ्या वाढवल्या पाहिजेत. अर्थात आम्हालाही कल्पना आहे की त्याला काही लिमिटेशन आहेत, पण ते लिमिटेशन जरी असले तरीही त्यांना त्या गोष्टी कराव्या लागतील.
फी तो नहीं है, मैं ऐसा कहूँगी, because अगर हम देखें जो कंडीशन है वो अभी भी बहुत ज़्यादा ख़राब है। जैसे हम सुबह आ रहे थे तभी भी बहुत ज़्यादा भीड़ थी and people actually survive for that. अगर आप automatic doors की सिस्टम लगा रहे so that's good, that's good, but मुझे ऐसा लगता है कि अगर हम uh, अभी की कंडीशन देखें, जैसे कि एसी बसेस होती है, I mean trains होती है, नॉन एसी ट्रेन्स होती है। जो नॉन एसी ट्रेन्स होती है ना, वहाँ के लोगों के साथ अगर मैंने जब इंटरेक्ट किया, उनका ऐसा मानना था कि non A C trains, A C trains बंद होनी चाहिए because उसके वजह से जो नॉन एसी वाले लोग हैं ना, उनको लेट हो जाता है और एसी उतना बेनिफिशियल भी नहीं है एंड वो लोग उतना अफोर्ड भी नहीं कर सकते।
का तुम्ही नॉर्मल रेटने देणार तर तुम्ही आत्ता जे ए सीने प्रवास करताय त्यांच्यावर अन्याय नाही का करणार? कारण आम्ही हजारो रुपये देऊन ए सीने ट्रॅव्हल करतोय आणि आता जर तुम्ही लोकलच्या तिकिटाच्या प्रवासात ए सी उपलब्ध करून घेतली तर आधी तुम्ही आमच्यावर अन्याय नाही का केला?
पण मला असं वाटतं काहीतरी प्रशासनाने केलं पाहिजे. वाढती गर्दी किंवा लोकल तरी वाढवा, काहीतरी जे त्यांच्या म्हणजे जे सुटेबल असेल ते, कारण आपण म्हणतो त्या पद्धतीत रेल्वेला प्रत्येक गोष्ट शक्य नसते.
पण नॉन ए सी ट्रेनला दरवाजे लावले, क्लोजिंग सेल्फ क्लोजिंग डोअर लावले, तर पहिले म्हणजे आज तुम्ही विचार करा, आजच्या विदाऊट दरवाजा असलेल्या ट्रेनमधनं दर दोन्ही साईडचे दरवाजे एका डब्याचे पाच पाच माणसं, दहा दहा माणसं अशी सबंध ट्रेनमध्ये तेवढी जेवढी माणसं मावतात, अगदी मिनिमम पाच पाच दरवाजात उभी राहतात म्हटली तर तेवढी माणसं कमी झाली. रेल्वेकडे जास्तीच्या लोकल नाही आहेत, सोडू शकत नाही. ऑलरेडी तीन मिनिटांनी वगैरे आहेत लोकल, दोन दोन तीन तीन मिनिटांनी. मध्ये सिग्नल वगैरे आल्यामुळे गाड्या थांबतात, त्यामुळे ते इफेक्टिव्ह होईल की नाही. आणि बंद केल्यामुळे व्हेंटिलेशन वगैरे त्याच्याकरता प्रोव्हिजन नाही, पण गर्दीच्या ह्याच्यात त्याचा कितपत उपयोग होईल हा हाही प्रश्न आहे.
अपनी हमारी ओवरऑल पॉपुलेशन है वो मिडिल क्लास भी नहीं है, वो उससे कम ही है. तो मुझे ऐसा लगता है कि गवर्नमेंट को है ना ट्रेन्स पे ज़्यादा फोकस करना चाहिए rather than building huge huge bridges या फिर वो, because what we do is bridges बना के हम सिर्फ अ, उनकी हेल्प करें जिनके पास कार्स है, जो लग्जरी कार एक लग्जरी बन चुकी है, we need to understand that right now, और वो लग्जरी अफोर्ड कर सकते हैं, बस उनके लिए हो रहा है वो. तो जितना पैसा आप ब्रिजेस में लगा रहे हो उतना ही अगर आपने ट्रेन्स में लगाए तो it will be a really very good you know help for the common people and the middle class of course.
आपल्याला असं वाटतं अरे गर्दी होते, लोकल वाढायला पाहिजे, पण दर तीन चार मिनिटाला एक लोकल आहे तर मग पुढे वाढवून वाढवून किती वाढवणार लोकल? गर्दी किती कशी कमी करणार? मुंबईत लोंढा वाढतच जातोय, कारण लोक फक्त पोटापाण्याच्या व्यवसायासाठी मुंबईपर्यंत येतात, त्यामुळे ते त्याचा प-, हा परिणाम हा लोकलवर, बसवर होणारच. पण मे बी मेट्रोने काहीतरी फरक पडू शकेल असं वाटतं, पण मेट्रो सेंट्रलला नाहीच आहे, आहे ती वेस्टर्नपर्यंत येणार आहे, चर्चगेटपर्यंत. पण आपण अपेक्षा करू शकतो रेल्वे प्रशासनाकडून की ते काहीतरी त्यातून चांगला मार्ग शोधतील जो सगळ्यांना सोयीस्कर असेल.
पण दरवाजे बंद करणं हे नक्कीच योग्य आहे, कारण लटकणाऱ्या लोकांना ती फार वाईट सवय आहे लटकून राहायची आणि मुद्दाम दरवाजात उभं राहायचं की बाहेरचे लोक आतमध्ये शिरू शकणार नाही. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या बंद होत्या.
आणि रेल्वेचं डिझाईन वगैरे काही बदललं, काही केलं व्हेंटिलेशन करता रेनी सीझनमध्ये काय, आणि मुख्य म्हणजे लोकांना काय आता बंद दरवाजे म्हणजे ए सी लोकलमध्ये सुद्धा ते दरवाजे बंद होण्याकरता लोकांना आत हे करायला लागतं, प्रेस करायला लागतं.
मुझे बस इतना ही लगता है. एंड जो बसेस है, जैसे अभी ट्रेन का हादसा हुआ, मुझे लगता है बस के लिए भी उतना टाइम नहीं लगने वाला है. बसेस की भी सेम कंडीशन है, so we need to work for buses also. सिर्फ ट्रेन पर काम करके कुछ नहीं होने वाला, बहुत सारे लोग बसेस भी यूज़ कर सकते हैं. और जो रिक्शा वगैरह हम देखेंगे, मुझे लगता है कि हर एक जो पब्लिक ट्रांसपोर्ट है उस पर भी वर्क करना चाहिए rather than only working for trains.
एवढा उपाय नुसता पुरेसा नाहीये. लोकलच्या फेऱ्या वाढवणं हा एक उपाय त्याच्यावर अजून एक आहे. त्याच्यात याच्यात असं त्यांनी जाहीर केलंय की आम्ही याच तिकिटाच्या दरात आम्ही ए सी लोकल देऊ असं शासनाने सांगितलेलं आहे. असं आहे, तुम्हाला शासनावर थोडाफार तर विश्वास ठेवलाच पाहिजे, नाही तर मग तुम्ही शासन निवडून कशाला दिलंय? तुम्ही जर त्यांना फक्त विरोधच करत राहिला आणि जर त्यांना सहकार्य नाही केलं तर त्याला काहीच अर्थ नाहीये.
नाही, पण ही गर्दी वाढत जाणार आहे, गर्दी वाढत आहे. सगळ्यां सगळ्यांचा फ्लो या बाजूला आहे, त्या बाजूला पण फ्लो आहे, पण इकडे येणाऱ्या फ्लो आणि तिकडे जा म्हणजे मुंबईकडनं दुसरीकडे जाणार बाहेरच्या बाजूला ठाणं म्हणा, बदलापूर म्हणा किंवा इकडे बोरिवली साईड म्हणा, त्या बाजूला जाणारा फ्लो कमी आहे कम्पॅरेटिव्ह त्याचं पर्सेंटेज. माझ्या मते तरी योग्य नाही, कारण दरवाजे बंद करून ते चालणारच नाही, कारण लोकांना गाड्या कमी पडतील ना. आज एवढ्या गाड्या असून सुद्धा लोकांना इतक्या गर्दीने जायला लागतंय की ऍक्सिडेंट होण्यापर्यंत. आता परवा त्यांनी ते ट्रॅकची मेजरमेंट वगैरे घेतली मार. आज इतके वर्ष लोकल जात आहेत तेव्हा ट्रॅक बरोबर, आज लगेच तुम्हाला त्या ट्रॅकमधलं अंतर कमी होईल का? असं लोकल जातातच आहे ना. खरं म्हणजे मिस्टेक काय आहे की पॅसेंजर्सने लोकल सोडून द्यायला पाहिजे, पण त्याला कामावर जायचंय, तो किती लोकल सोडणार? रेल्वे काय म्हणत नाही तुम्ही या, गर्दी करून माझ्या लोकलमध्ये या म्हणूच शकत नाही. त्याला त्याचं काम गाठायचं आहे, पण त्याच्याकरता तो स्वतःचं लाईफ रिस्कमध्ये घालतो. आज ना उद्या, आता आज चार पडले, उद्या आज बाकीच्या चारवर तशी वेळ येऊ शकते, दुसऱ्या प्लेसला येऊ शकते, त्याच प्लेसला येईल असं नाही, दुसऱ्या प्लेसला येऊ शकते. ह्याला एकच उपाय म्हणजे काय, क्राऊड खूप वाढलेली आहे, सगळ्यांचा फ्लो या.
तो I think करके कि थोड़ा सा अपना सेंट्रल लाइन में ट्रेन्स ऐड ऑन होने चाहिए, because वो साइड बहुत ज़्यादा गर्दी है, जैसे कि कल्याण, because मेरे फ्रेंड्स डोंबिवली साइड बहुत ट्रैवल करते हैं, सो I think वो साइड ट्रेन्स ऐड ऑन होनी चाहिए. काफ़ी तो नहीं है, बट ये बहुत बड़ा एक स्टेप तो रहेगा डेफिनेटली, because जो पीपल बेचारे इतने गर्दी में ट्रैवल करते हैं उनको एक सेफ्टी हो जाएगा. काफ़ी तो नहीं है, बट बहुत बड़ा स्टेप है. बट नॉर्मल ट्रेन्स में भी ये डोर वाला सिस्टम है, वो आ जाएगा तो बहुत अच्छा हो जाएगा.
गाड्या वाढवली पाहिजे आणि काय इथं गाड्या टायमिंग देत नाही. कुठची गाडी कधी पण येतो, कुठची गाडी कधी पण येतो, त्याच्यामुळे गर्दी वाढणारच ना ती. लांब पल्ल्याच्या गाड्यामध्ये येतात, त्याच्यावर त्या या गाड्याला कोलंबतात. काही असं तर पर्याय जागामध्ये ते हे वाढ ट्रॅक वाढवावं लागते ना त्यांना.